नमस्कार पालकांनो, ज्या वेळेला तुमची मुलं परीक्षा द्यायला निघतात त्यावेळेला जणू काही ती तुमचीच परीक्षा असते अशा भीतीने, अशा तणावाने तुम्ही त्यांच्या मागे लागत असता. तू नीट पेन्सिल घेतलीस का? दोन पेन घेतलेस का? तू सगळी तयारी केलीस का? आणि हे प्रश्न विचारताना स्वाभाविकच तुमची जी काही इच्छा असते, तुमचा जो हेतू असतो तो चांगलाच असतो. आपल्या मुलाचं भलं व्हावं, त्याचं चांगलं कल्याण व्हावं, त्याने परीक्षेत उत्तम परफॉर्मन्स द्यावा असंच आपल्याला वाटत असतं. पण आपल्याही नकळत आपण या परीक्षांच्या वेळेला दिलेल्या सूचना किती नकारात्मक पद्धतीने देतो आणि त्याचे परिणाम काय होतात याचं भान बऱ्याच वेळेला आपल्याला राहत नाही. बहुतेक वेळेला मुलं परीक्षेला जायला निघाली की आई ही फार मोठ्या प्रमाणामध्ये सूचना देते. बाबा देखील देतात, पण ते माफक देतात असं दिसून येतं आपल्याला. आपण काय काय सूचना देतो मुलांना? तर परीक्षेच्या दिवशी आपण पहिला प्रश्न असा विचारतो, झाली का तयारी पूर्ण? आणि मूल गोंधळतं. त्याला असं वाटायला लागतं, त्याचा आत्मविश्वास कमी व्हायला लागतो की खरंच माझी तयारी झाली आहे की नाही. त्याने त्याच्या मनाला सांगितलेलं असतं, पण समोरून असा प्रश्न आल्यानंतर ते भांबावल्यासारखं होतं. तो चॅप्टर नीट पाठ केल्यास ना त्याच्यावरच जास्त प्रश्न येणार आहे, त्यालाच खूप वेटेज आहे. मग मूल अजून कन्फ्यूज होतं की अरे, मी केलेला चॅप्टर जास्त महत्त्वाचा आहे की आई सांगते तो जास्त महत्त्वाचा आहे, का सरांनी सांगितलेले व्हेरी इम्पॉर्टंट ते महत्त्वाचं आहे. आपण कधीकधी असंही म्हणतो त्यांना की मागे केलेल्या चुका अजिबात करायच्या नाहीत. आपण काय चुका मागे केल्या त्या तो आता आठवायला लागतो, म्हणजे त्याचा फोकस शिफ्ट व्हायला लागतो. काही घरांमधनं असा दम दिला जातो की जर का तुला मागच्यापेक्षा कमी मार्क मिळाले किंवा एक जरी प्रश्न तुझा लिहायचा बाकी राहिला तर बघ, अशी दटावणी केल्यानंतर मग मूल प्रेशरमध्ये येतं, खूप दडपण येतं, ताण येतो, स्ट्रेस येतो. बहुतेक घरांमध्ये मूल परीक्षा देऊन आल्यानंतर आईवडिलांचा पहिला प्रश्न काय असतो? काय आलं होतं पेपरमध्ये? किती लिहिता आलं तुला? तुला जास्त अभ्यास करायला पाहिजे होता? चेक केलास ना नीट पेपर? वगैरे वगैरे खूप सारे प्रश्न विचारल्या कारणाने ह्या प्रश्नांचा परिणाम कदाचित पुढच्या पेपरवर होऊ शकतो. मग मुलं पेपर देण्यासाठी निघतात त्यावेळेला करायचं तरी काय? सूचनाच द्यायच्या नाहीत का? तर नाही, असं अजिबात म्हणणार नाही मी. मुलांशी बोलताना असं म्हणा की मला ठाऊक आहे की तुझा अभ्यास झालेला आहे, शांतपणाने पेपर लिही, काहीही घाबरण्याचं कारण नाही. पेपर लिहून झाला की पुन्हा एकदा चेक कर, तू छान पेपर लिहिणार आहेस असं म्हणून त्याला जवळ घ्या, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवा, कारण स्पर्शात जादू आहे. तुमच्या स्पर्शात या माध्यमातून त्याला कळेल की आपल्या आईवडिलांचा आपल्यावर विश्वास आहे, आपण छान अभ्यास केला, आपली उत्तम तयारी आहे आणि आपण चांगलं परफॉर्म करणार आहोत. म्हणून पालकांनो, मुलांना सूचना जरूर द्या, पण त्या सकारात्मक असू देत, परीक्षेला ते धैर्याने सामोरे जाऊ शकतील अशा प्रकारच्या सूचना त्यांना द्या. धन्यवाद.